मंगल आणि आयुष आज तुमची आई पप्पा उसा ऊसतोडीला उस गेले बरोबर आहे की नाही आत्ताच थोड्या वेळा खाली येऊन गेले किती दिवस येत नाहीत आता बेटा येणार का पुट्टा, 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 पट्टा पडणं म्हणजे काय बाब बंटी म्हणजे ऊस तिकडची सुट्टी लागते ऊस तोडीला सुट्टी लागते पट्टा पडणा म्हणजे कारखाना बंद होणार हा कारखाना बंद झाला की येणार तू बंटी गेला होता ना उशा ऊसाला यावर्षी तू नाही जाणार का का रे पप्पा पण नाही जाणार म्हणजे आता किती दोन चार महिने येणार नाही आई आजी करे। आजी करे। आय। आता कोणा कशी राहणार तुम्ही आजीकडे वाईट वाटतं ना गेल्यास बंटी हे आणि चे आयुष आयुषदादाचे पप्पा गेले उसाला आता आता बघ तिला वाईट वाटायला दिदीला आहे की नाही बरं झालं तू गेला नाहीस यावर्षी ह चांगलं असतं का रे उसाला जाणं मजा येते का हां तुला मजा येत असेल पण आई पप्पांना काम करावं लागतं आहे की नाही आता टरबूज लावली हा टरबूज लावले म्हणून यावर्षी जायचं नाही नाही का हां म्हणती आई पप्पांना खूप काम करावं लागतं नाही का उसाला गेल्यास तू गेला होता गेल्या वर्षी आम्हाला नाही करमलं वर्षभर तू गेला होतास तर ता मंगल ताई काही काळजी करायची नाही की नाही आहे आजी आहेत मित्र आहेत आपले बरं का आयुष आयुष रडत होता आत्ता पण ती वाईट वाटत होते त्याला का करायला गेले चला काय हरकत नाही छान यायचं रोज अभ्यास करायचा की नाही आपल्या आई पप्पांना जसं आता बाहेर जावं लागतं कामाला हे कशानं बदलू शकतो आपण अभ्यास केल्यानं हुशार झाल्यानं चांगलं शिकल्यानं आपली परिस्थिती बदलते आज आपल्या आई पप्पांना जावं लागते तर आपण पुढं मोठं होऊन हे नाही गेलं पाहिजे आहे की नाही आई पप्पापासून दूर राहावं लागत आहे तुम्हाला मग तुम्ही काय केलं पाहिजे काय ठरवलं पाहिजे आता खूप अभ्यास करायचा चांगलं व्हायचं चांगलं लिहायचं वाचायचं हे की नाही तेव्हाच हे बदलत नाही अभ्यास चांगला केला नाही काही केलं तर मग तुम्हाला पण जावं लागेल ना ऊसाला हे की नाही बंटी शाळा नाही चांगली शिकल्यानंतर आपल्याला पण जावं लागेल ऊस तोडायला हे की नाही मग आपल्याला काय करावं लागेल बंटी खोबडी बहीण म्हण अच्छा हा रे खोबडी बहीण नाही हा कोमल बहीण म्हणायची हो हां अरे जाड नाही बेटा ओके आलं लक्षात मंगल आणि तुम्ही दोघांनी छान अभ्यास करायचा की नाही आपल्याला मोठं व्हायचं आहे आपल्या आई पप्पांसारखं उसाला जायचं नाही आहे ठीक आहे ओके